मत्तय 6 आणि 26मध्ये आपण वाचतो, आकाशातील पाखरे ते पेरणी करत नाही आणि कापणी करत नाही, ते कोठारात साठवत नाही, तरी तुमचा स्वर्गीय पिता त्यांना अन्न देतो. तुम्ही त्या पाखरांपेक्षा श्रेष्ठ नाही का? हे वचन आपल्याला ॲश्युरन्स देतं की आपण आकाशातील पाखरांपेक्षा श्रेष्ठ आहोत. तर जे पाखरं आपल्या एवढे श्रेष्ठ नाहीत, त्यांच्या गरजा, दैनंदिन गरजा जर परमेश्वर पुरवतो तर तो आपल्या का नाही? प्रियजनो, बरेच वेळा आपल्या मनामध्ये भीती येते. एका काळामध्ये आपला जॉब चालला गेला आणि आपल्याला आपल्या कुटुंबाचं पोट भरायचं आहे, तेव्हा आपण स्ट्रगल केलेत. असे पण दिवस आपल्या आयुष्यामध्ये आले असतील जिथे आपल्याला उपासमारीचा सामना करावा लागला असेल, अन्न नसेल खायला, आणि तो अनुभव आपल्या जीवनामधला आपल्या मनामध्ये वर्तमानकाळी भीती उत्पन्न करते. जेव्हा काहीतरी आपल्या जीवनामध्ये अडथळा येतं, ती भीती नॉर्मल आहे. काल रात्री मी झोपायच्या आधी माझा हात एका रँडम व्हिडिओवर गेला आणि तो व्हिडिओ सुरू झाला आणि त्यामध्ये एक बाई खूप रडत होती आणि तिने सांगितलं की तिच्यामध्ये जे बाळ होतं ते पोटातच मरण पावलं आणि तिने तिच्या वेदना एक्सप्रेस केल्या आणि तिची नॉर्मल प्रसूती होण्यासाठी तिने खूप प्रयत्न केले, पण तिला सिझरिन सेक्शनमध्ये नेण्यात आलं आणि तिची डिलिव्हरी करण्यात आली.
त्या स्त्रीने आपलं दुःख व्यक्त केलं आणि त्या स्त्रीने एक स्टेटमेंट केलं की त्यांच्या धर्मामध्ये लहान लेकराला पुरतात, जाळत नाही आणि एका कुल्लडमध्ये मातीच्या दूध ठेवलं जातं आणि घरातली जी थोर मंडळी आहे त्यातला एक व्यक्ती तिथे जाऊन त्या कबरेवर जाऊन एक दुधाचं भरलेलं कुल्लड ठेवतात त्या बाळासाठी आणि असं ते एक हप्ता करतात. मग मी या गोष्टीचा विचार करत होती की जे मातापिता आहेत ते आपल्या मरण पावलेल्या लेकरासाठी पण काळजी करतात आणि त्याच्यासाठी दूध घेऊन जातात त्याच्या कबरेवर ठेवण्यासाठी. तर मेलेल्या लेकरावरही जे आईवडील प्रीती दाखवतात ते आईवडील या धर्तीवरचे आहेत. पण जस्ट इमॅजिन करा, जो पिता स्वर्गीय पिता आहे, ज्याने सर्व काही उत्पन्न केलं, तो आपली काळजी करणार नाही का? तो आपल्याला अन्न पुरवणार नाही का? मी जिथे शिलाई क्लासला जाते तिथे एक स्त्री मला म्हटली, असं नाही की त्या स्त्रीकडे खूप पैसा आहे, तिची रोजीरोटी त्या व्यवसायातून पूर्ण होते, ती सिलाईचं काम करते एका बाईच्या हाताखाली. आणि तिने मला म्हटलं की जर देवाने तोंड दिलेलं आहे तर तो त्याच्यात घास भरवणार नाही का? आणि ते माझ्या हृदयाला खूप लागलं. आणि मी म्हटलं की ही विधर्मी धर्मातली बाई किती सिम्प्लिसिटीने तिने ते स्टेटमेंट केलं आणि आपल्याजवळ Bible आहे आणि भरभराटून परमेश्वराची वचनं आहेत, तरी आपल्याला कधीकधी सखोलतेने ते कळत नाही. आणि माझा विश्वास जो आहे तो या घटनेनंतर वाढला. माझ्या जीवनातील काही एक्सपिरियन्स मला तुम्हाला एक्सप्रेस करावेसे वाटतात. ते एक्सपिरियन्स रिलेटेड आहे अन्न.
मी कधीच ओपनली शेअर केलेलं नाही, पण मला असं वाटतं जर मी काही शेअर माझ्या जीवनातलं करत आहे आणि त्याकडनं जर देवाची ग्लोरी होत आहे तर ते मी नक्की करील. मी जेव्हा लहान होती तेव्हा आम्ही खूप गरीब होतो. आमच्याकडे जेवायला अन्न नसायचं. लोक 40 दिवसाचा उपवास करतात, दर गुरुवारी उपवास करतात, पण आमचं जीवन असं होतं की हार्डली आम्हाला एक टाईमचं जेवायला मिळायचं. आम्हाला प्रोटीन नव्हतं मिळत, आम्हाला कॅल्शियम नव्हतं मिळत, कारण घरची परिस्थिती खूप वाईट झालेली होती. आणि आमची जॉईंट फॅमिली होती, म्हणजे पार्टेशन होतं. आणि माझे जे काका आहेत त्यांची बायको नर्स होती आणि ते वेल सेटल आहेत. पहिल्यापासनं भरपूर पैसा त्यांच्या घरामध्ये आहे. त्यांच्या घरातली कुकरची शिट्टी जेव्हा वाजायची तेव्हा जो वरण भाताचा अरोमा यायचा, त्या अरोम्यानेच आम्ही आमचं पोट भरायचो. घरात अन्न नसायचं आणि चांगलं पण नाही वाटायचं की त्यांच्या घरी जाऊन अन्न मागावं, कारण प्रत्येकाचा संसार वेगळा असतो. माझ्या वडिलांना व्यसन होतं आणि ते जे काही कमवायचे ते व्यसनामध्ये घालून टाकायचे. तर एक एक वर्ष आम्हाला 2 दिवसातून एकदा किंवा दिवसातून थोडंफार खायला मिळालं तर मिळालं. एक एक वर्ष असा लोटून जायचा. आमचं शरीर खूप अशक्त झालेलं होतं, जणू काय त्याच्यात प्राण नाही. आणि मग माझी जी आई होती ती खूप हार्डवर्किंग होती. ती माझ्या काकाच्या घरी जाऊन त्यांच्या घरच्या फरशा पुसायची, त्यांच्या घरचा मसाला वाटून द्यायची. आणि काकांच्या घरी एक मोलकरीण होती, ती जर संध्याकाळचं त्यांचं काही जेवण उरलं तर माझ्या आईला द्यायची आणि माझी आई ते जेवण खायची. आमच्या घरी फ्रीज नव्हता आणि कधीकधी उरलेला वरण भात माझ्या आईला देण्यात येत होता. पण उन्हाळा असल्यामुळे, आमच्याकडे फ्रीज नसल्यामुळे कधीकधी ते वरण खराब व्हायचं. पण भुकेमुळे माझी आई ते खाऊन घ्यायची आणि मग नंतर तिला उलट्या व्हायच्या. खूप वाईट वाटायचं आईला उलटी करताना पाहून. आणि तेव्हा आमचं वय खूप कमी होतं, बाहेर जाऊन काम करण्यासारखं नव्हतं आणि तेवढी अक्कल पण नव्हती. आणि मग एकदा खूप भूक लागली होती, अन्न नव्हतं पोटामध्ये. माझे जे आजोबा होते ते खूप कडक होते, कडक स्वभावाचे. कधी त्यांच्यासमोर येण्याची आमची हिंमत होत नव्हती. माझ्या आजोबांची जी पत्नी होती ती खूप काळाआधी मरण पावली आणि ते माझ्या काकाच्या घरचं जेवण खायचे. त्यांच्यासाठी 2 टाईमचं ताट त्यांच्या रूममध्ये ठेवण्यात येत होतं जेवणाचं. आणि आजोबा जेवण करायचे. आणि कधीकधी जर आजोबाच्या प्लेटमधला उष्टा भात उरला, मग आजोबा माझ्या आईला म्हणायचे, ही प्लेट धुवून काकांच्या घरी ठेवून दे. आणि आई जेव्हा ती प्लेट आणायची आणि त्याच्यामध्ये जो उष्टा भात असायचा, तो उष्टा भात पाहून आम्हाला खूप आनंद व्हायचा, कारण पोटामध्ये खूप भूक लागलेली असायची आणि मग आम्ही तो उष्टा भात खायचो. तुम्ही विचार करा प्रियजनो, आपण कोणाच्या ताटातलं उष्ट आजच्या कॉन्टेक्समध्ये खाणार का? नाही खाणार. पण गरिबीने आम्हाला तसं बनवलं होतं. गरिबीमुळे एक दोनदा मी चोरी पण केली होती, कारण भूक लागली होती, पैसे नव्हते. एक दोनदा चोरी केली आणि त्यातून मी एक बिस्किटचं पॅकेट आणलं. आणि जेव्हा माझी चोरी पकडण्यात आली तेव्हा माझा खूप अपमान करण्यात आला फॅमिलीमध्ये. आणि मला इतकं दुःख झालं की मी जे बिस्किटचं पाकीट आणलं होतं ते मी फेकून दिलं. त्याच्यातलं एक बिस्किट पण मी खाल्लं नाही, कारण मी आतून एक चोर नव्हती, पण भुकेमुळे मला चोरी करावी लागली.
आणि जेव्हा मी बँगलोरला जॉब करायला गेली तेव्हा माझे जॉब पण एक दोनदा चालले गेले आणि तेव्हा पण माझ्यावर अशी परिस्थिती आली की माझ्याकडे जेवायला पैसे नव्हते आणि मी पूर्णपणे देवावर अवलंबून राहायची. एकदा मला खूप भूक लागली आणि घरामध्ये काहीच अन्न नव्हतं. त्यावेळेस माझा भाऊ शाळेत गेला होता आणि त्याला कोणीतरी संत्र दिलं. तसा माझा भाऊ कधीच शेअर करत नव्हता त्याला मिळालेलं जेवण, पण त्या दिवशी माहीत नाही का त्यांनी संत्र्याच्या एक दोन फोडी सोबत आणल्या आणि मी त्याच्यातली एक फोड घेऊन खाल्ली. तेव्हा माझ्या जीवात जीव आला, कारण मला खूप भूक लागली होती आणि अक्षरशः मी रडायला लागत होती. पण आई पण काय करणार, घरात अन्नाचा एक दाणा नव्हता. आणि त्या एका छोट्याशा संत्र्याच्या फोडीने असं वाटलं की माझा जीव वाचला. आणि त्यानंतर मग परिस्थिती चांगली होत गेली परमेश्वराच्या कृपेने आणि आज सगळं काही आहे माझ्याकडे. आज एवढं आहे की घरात 50 लोक पण जेवायला आले तरी घरातलं अन्न संपणार नाही. कोरोनाच्या टाईमला बरेच लोक घाबरत होते घराच्या बाहेर जाऊन किराणा आणण्यासाठी, पण माझ्या घरामध्ये 2-3 वर्ष पुरेल एवढा किराणा होता, म्हणजे घराच्या बाहेर जाण्याची गरज नव्हती पडत. तर आताचा जो काळ आहे त्यामध्ये खूप संपन्नता आहे, पण जो पूर्वीचा माझा जो काळ होता त्यातून मला खूप दुःख आणि वेदना झाल्या. आणि तरीसुद्धा आताच्या काळामध्ये जरी सगळ्या गोष्टी आहेत तरी मनामध्ये एक भीती निर्माण झालेली आहे की आपला व्यवसाय बंद पडला तर आपण काय खाणार, जर उद्या जॉब नाही मिळाला तर आपण काय खाणार, म्हणजे एवढं सगळं आता असूनसुद्धा. तर जेव्हा अशा प्रकारचे विचार आपल्या मनामध्ये येतात तर हे स्वाभाविक आहे. असं नाही की आपला विश्वास देवावर नाही आहे, आपला विश्वास देवावर आहे, पण आपल्या मनामध्ये आपण ह्युमन असल्यामुळे भीती निर्माण होते.
म्हणून प्रियजनो, आपल्याला ही भीती काढायची आहे आणि आपल्याला हा विश्वास ठेवायचा आहे की जर देवाने आपल्याला तोंड दिले आहे तर तो घास नक्की भरवेल. तुमचा जर कधी जॉब गेला, तुमच्या आयुष्यामध्ये जर कुठल्याही प्रकारचं संकट आलं, तुमच्या पाठीवर तुमच्या
परिवाराचा भार असला तरी परमेश्वर तो भार कमी करेल. गिव्हअप नका करू, वाट बघा आणि प्रोग्रेस तुम्हाला नक्कीच मिळेल. माझ्या घरासमोर जेव्हा मी हैदराबादला होती तेव्हा एक छोटासा पिल्लू, कुत्र्याचा पिल्लू लंगडत लंगडत चालला होता. जणू काय कोणीतरी त्याला दगड मारलेला आहे. आणि मी त्या पिल्लूजवळ गेली, त्याच्यासाठी थोडंसं दूध मी नेलं आणि त्या पिल्लूने ते दूध पिलं आणि त्याला ताकद आली आणि हळूहळू तो रस्त्याच्या साईडला जाऊन बसला. पण त्यांनी माझा चेहरा लक्षात ठेवला होता आणि हळूहळू तो माझ्या घरी येऊ लागला आणि मी त्याला रोज दूध आणि मोस्टली गरम करून त्याला द्यायची, कारण तो बाकी काही खात नव्हता आणि कधीकधी ब्रेड असं काही त्याला द्यायची. आणि हळूहळू तो मोठा होत गेला आणि मला कळलं की त्या पिल्लूची आई त्याच्याजवळ नाही आहे, पण परमेश्वराने मला यूज केलं त्याला मोठं करण्यासाठी. आणि तिथे लोक बघायचे की मी त्याला रोज दूध देते. मग लोक आणि त्यांचे लेकरं माझ्या घरी यायचे आणि म्हणायचे की तुम्ही कुत्र्याला दूध देता तर आम्हाला का देत नाही, आम्हाला पण तुम्ही दूध द्या जर तुमच्या घरी खूप जास्त असेल तर.
आणि त्या लेकरांना पण मी घरी जे दूध उरलेलं असायचं ते द्यायची. तर प्रभू जर कुठल्या एरियामध्ये आपल्याला ब्लेस करत आहे, सपोज आधी आपल्याकडे अन्न नसायचं, पण परमेश्वराने जर आता तुमच्या घरामध्ये भरभराटीने अन्न पुरवलेलं आहे तर त्या अन्नाचा उपयोग अशा लोकांसाठी करा ज्यांच्याकडे अन्न नाही. बरेच लोक बर्थडे पार्टी सेलिब्रेट करतात, त्यांच्या त्यांच्या फॅमिलीमध्ये खूप पैसे स्पेंड करतात, पण कोणालाच असं वाटत नाही की त्या पैशाने एखाद्या ऑर्फनेजला व्हिजिट करावं, तिथल्या लेकरांना चारावं किंवा रस्त्यावरचे जे गोरगरीब आहेत त्यांच्यासाठी काहीतरी करावं. असं त्यांच्या मनामध्ये विचार उत्पन्न होतच नाही.
तर प्रियजनो, जर तुमच्या आयुष्यामध्ये पैसा नसेल आणि मग सडनली परमेश्वर पैसा पुरवणं चालू करतं, तर त्या पैशाचा उपयोग दुसऱ्याच्या कल्याणासाठी करा. जर तुमच्याकडे भरपूर कपडे झालेले आहेत, तर एखाद्याला जर कपडा नाही तर त्याच्यासाठी पण तुम्ही कपडे पुरवू शकता. तर परमेश्वर तुम्हाला ब्लेस करेल. ज्या ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला मिळाल्या नाही, त्या त्या सगळ्या गोष्टी परमेश्वर देऊन तुम्हाला ब्लेस करेल. पण तुम्ही विजडमसाठी प्रार्थना करा. परमेश्वराचं विजडम जर तुम्हाला मिळालं तर तुमच्या हातच्या कामाला तो आशिषित करेल. आमीन.